नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे मोहरम, ताबूत, डोले, ताजिया हा नेमका काय प्रकार आहे, त्याच्यामध्ये हिंदू या मोहरममध्ये का सामील होतात, याचा थोडक्यात आढावा. त्यामुळं आपल्यापुढे सोबत थोडा वेळ राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानुसार जो मोहरम सण आहे, खरं तर आता मोहरम म्हटलं की मुस्लिमांचा सण, तर मोहरमचा अर्थ होतो इस्लामिक किंवा अरबी कॅलेंडरमधील कालगणनेतून पहिला महिना, पहिल्या महिन्याचा पहिला दिवस. तर मोहरम जसं चैत्र महिना, जसं जानेवारी महिना, तसंच मोहरम आहे. तर या असणाऱ्या मोहरममधल्या जो 10वा दिवस आहे, ज्या दिवशी हा सण साजरा, उत्सव साजरा केला जातो, तर त्यालाच अशरा अशा प्रकार शब्द आहे किंवा त्यालाच आशूर असं म्हटलं जातं. अशरा म्हणजेच 10, तर 10वा दिवस. मग या 10व्या दिवशी नेमकं काय घडलं होतं मोहरमच्या? तर मोहम्मद पैगंबरांनी इस्लाम धर्माची स्थापना केल्यानंतर आपल्यानंतर ही प्रथा आणि परंपरा पुढं चालावी म्हणून खलिफा याची नियुक्ती केली. अबू बकर खलिफा झाले, त्याच्यानंतर 2-3 आणखी खलिफा झाले. मात्र याच वेळेला पैगंबर साहेबाच्या जी नातीकडून किंवा मुलीकडून याच्यामध्ये आपल्या घरातील कोणीतरी खलिफा व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न सुरू झाला. त्याच्यामध्ये हजरत अली, त्यांचे जावाई खलिफा झाले, त्यांची हत्या झाली. त्यानंतर त्यांचा दुसरा एक नातू होता इमाम हसेन, त्यांची हत्या झाली. आणि त्यानंतर ज्यावेळेला आणखी एक जो नातू आहे मोहम्मद साहेबांचा, तर त्यांचं नाव होतं इमाम हुसेन. ज्यावेळेस इमाम हुसेन हे खलिफा झाले, स्वतःला खलिफा म्हणून त्यांनी घोषणा केली, तर त्यावेळेला त्यांना विरोध करणारा जो वर्ग होता तर त्या वर्गानं त्यांना घेरायला सुरुवात केली. त्यांनी ज्यावेळेला आपलं मार्गक्रमण करत असताना, जात असताना, रस्त्याने जात असताना आपला कुटुंब जे काबिला त्यांच्यासोबत होता, तर त्यावेळेला त्यांचा मुक्काम आजच्या इराकमधील करबला या ठिकाणी पडला. आत्ता सांगितल्यासारखं की याच्यातून दोन वर्ग किंवा दोन मतभेद त्या ठिकाणी पंथ पडले. एक पंथ जो होता तर तो आहे पैगंबर साहेबांनी नेमून दिलेले अबू बकर या खलिफाला मानणारा जो वर्ग आहे, आणि दुसरा जो वर्ग आहे तर त्यांच्या असणाऱ्या मुलीकडील, त्यांच्या जावायाकडील जो खलिफाला मानणारा एक जो वर्ग होता, तर तो खलिफाकडील किंवा त्यांच्या असणाऱ्या जावयाकडील जो वर्ग आहे तर त्या वर्गाला शिया अशा प्रकारचं नाव पडलं. आणि जो अबू बकर किंवा मोहम्मद साहेबांनी नेमून दिलेला जो काही खलिफाचा मानणारा जो पंथ होता तर तो सुन्नी झालेला आहे. तर या असणाऱ्या ज्यावेळेस हे हुसेन साहेब निघाले आहेत करबला या ठिकाणी, तर त्यांचे विरोधक जे होते तर त्यांनी या मोहरमच्या पहिल्या दिवशी त्यांना करबला या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या अगदी कुटुंब काबिला, त्यांची जी काही निवडक अशा प्रकारची माणसं सोबत होती त्यांना बाजूने घेरलेलं आहे. आणि घेरल्यानंतर एक एक करून त्यांना त्या दिवशी त्यांना म्हणजे त्यांच्या भोवती फास आवळायला सुरुवात केली. 7व्या दिवशी त्यांचं पूर्णपणे पाणी तोडण्यात आलं.
आठवा दिवस, नववा दिवस गेला आणि त्यांनी ज्यावेळेस या हुसेन साहेबांनी सांगितलं की आम्ही आता परत जायला तयार आहे, मात्र त्यांनी सांगितलं की आता तुम्ही लढायला तयार व्हा, तुम्हाला बरखास्त तर केलेलंच आहे. आणि अशा वेळेला उपाशी तापाशी ताणलेल्या अवस्थेमध्ये त्यांची जी काही मुलं असतील अब्बास आणि अकबर हेही त्या ठिकाणी लढायला सुरुवात केली. सर्व त्याच्यामध्ये मारले गेलेले आहेत. आता आपल्याला लढण्याशिवाय पर्याय नाही. इव्हन या हुसेन साहेबाचा 6 महिन्याचं, त्यांच्या काबिल्यातला एक 6 महिन्याचं लहान बाळ, त्याचीसुद्धा निघृणपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. आणि म्हणून हुसेन साहेबांनी तलवार काढली आणि यांच्याशी दोन हात करायला सुरुवात केली, जे कधी हरले नव्हते. अनेकांची त्यांनी त्या ठिकाणी कत्तल केली, मात्र अनेक जखमा, असंख्य अशा प्रकारच्या जखमा अंगावर घेऊन वार शुक्रवारचा दिवस असल्यामुळे दुपारचा नमाज पडण्याकरता ते ज्यावेळेस थांबलेले आहेत तर पाठीमागून त्यांचं गर्दन कलम करण्यात आली. एवढंच नाही तर त्यांच्या पूर्ण प्रेताची त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली. हा दिवस होता मोहरमचा 10वा दिवस, त्यालाच आपण अशर म्हणतो 10व्या दिवसाला, तिथून शब्दाला अशूर. तर हा दिवस जो साजरा केला जातो यालाच आपण मोहरम म्हणतो. मग तो मोहरम कसा साजरा करावा हे आपण ज्यावेळेस पाहतो, जी शियापंथी लोक आहेत, खरं तर जगामध्ये आज आपण संयुक्त म्हणजे अमिरातपासून जे सर्व जे काही देश असतील, जवळपास सर्व देश, पाकिस्तान, सिरिया वगैरे सर्व देश हे सुन्नीपंथी आहेत. मात्र एकच देश आहे शियापंथी, तो म्हणजेच इराक, ज्याची सत्ता आहे. तर हा सण साजरा करण्याकरता सुरुवातीच्या कालखंडामध्ये त्या असणाऱ्या त्यांची करबला या ठिकाणी जी समाधी आहे किंवा कबर ज्याला पण म्हणता येईल, मजार म्हणता येईल, तिथं जायचं, त्याच्यावर माथा टेकायचा आणि आपलं दुःख त्या ठिकाणी मानायचं. मात्र हे जाणं काही शक्य नव्हतं. या देशामध्ये ज्यावेळेस मुस्लिम धर्म हिंदुस्थानमध्ये आला आणि यांना यांची प्रार्थना करायची आहे तर त्या ठिकाणी जाणं शक्य नव्हतं. म्हणून त्याची प्रतिकात्मक जी एखादी आकृती तयार करणं, तर त्यालाच आपण ताबूत अशा प्रकारचा शब्द आहे. ताबूत, डोले, पंजा, इमामवाडा, सवारी आणि ताजिया, नालपीर असे 2-4 शब्द या मोहरमच्या निमित्तानं आपल्यासमोर येतात. तर पहिला शब्द आहे ताबूत म्हणजे काय, जे बसवले जातात उंच अशा प्रकारचं एक बांबू घेतला जातो आणि त्याला विविध प्रकारचं कपडा किंवा जे मेणकापड लावलं जातं, दोऱ्यानं बांधून एक गुढीसारखं तयार केलं जातं, त्याला ताबूत म्हणतो. तर खऱ्या अर्थानं ताबूत या शब्दाचा अर्थ होतो दफन करण्यासाठी घेऊन जाण्यासाठी जी पेटी असते तर त्याला ताबूत म्हटलं जातं. त्याची प्रतिकृती म्हणजेच ताबूत आहे आणि त्यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये डोलीसुद्धा म्हणतो. डोले, डोलेसुद्धा डोलीपासून किंवा आपल्या असणाऱ्या पालखी याच्यापासून डोला शब्द तयार झाला. म्हणजे त्यांना वाहून, त्यांचं प्रेत वाहून नेण्यासाठी जी पालखी असते तर त्याला डोला म्हटलं जातं. तर त्याचीच ही प्रतिकृती आहे. आणि दुसरं आणखी एक शब्द जो या ठिकाणी वापरला तो ताजिया. ताजिया म्हणजेच हुसेन साहेबाची करबला या ठिकाणी असणारी जी मजार आहे तर त्याची प्रतिकृती, त्याला ताजिया म्हटलं जातं. मात्र आपल्याकडं ताबूत आणि ताजिया डोले एकच जे प्रतिकात्मक जे उभा केलं जातं तर त्यालाच आपण डोले, ताजिया आणि ताबूत म्हणतो. त्याचबरोबर मोहरमच्या पहिल्या दिवशी अगदी चंद्रयान किंवा चंद्राचं दर्शन करून पंजाचं त्या ठिकाणी पंजाची स्थापना केली जाते. पंजे म्हणजेच पुन्हा मोहम्मद साहेबांची जी कन्या आहे फातिमा किंवा त्यांचा जो नातू आहे आत्ता ज्यांनी बलिदान दिलं धर्मासाठी, तर ते आहेत इमाम हुसेन साहेब. तर त्यांच्या हाताची प्रतिकृती तो पंजा त्याचंही त्या ठिकाणी प्रतिष्ठापना केली जाते. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी ह्याची प्रतिष्ठापना केली जाते त्याला इमामवाडा अशा प्रकारचा शब्द आहे. आणि यावेळेला जो झेंडा लावला जातो त्याला शद्दा किंवा आलम म्हणतात. साहजिकच तो झेंडा हिरव्या कलरचा असणार आहे, हिरव्या रंगाचा असणार आहे. आणि ज्यावेळेस मिरवणूक चालू होईल तर त्यावेळेला एक प्रकारचं त्यांच्या अंगामध्ये सैतान संचारणं, त्याला सवारी अशा प्रकारचा शब्द आपण वापरतो. तर ही जी काय असेल 10व्या दिवशी हा खऱ्या अर्थानं मातम का महिना असं सुद्धा या मोहरमला म्हटलं जातं, कारण का त्या दिवशी यांची क्रूरपणे धर्मासाठी लढणाऱ्या हुसेन साहेबांची हत्या करण्यात आली, म्हणून मातम का दिवस, मातम की रात असं त्याला म्हटलं जातं. तर हा जो असणारा ताबूत जो असेल एक बांबू उंच घेतला जातो, त्याला मजल्यावर मजले तयार करून एकाच अखंड दोऱ्यानं कुठेही गाठ मारलेला नसावी, तुटलेला नसावा अशा दोऱ्यानं त्याला तयार केलं जातं. आणि तयार करून आपापल्या परिसरामध्ये वेगळ्या प्रकारची ताबूताची उंची आपल्या मर्जीनं ठेवली जाते. तर याच्यामध्ये हिंदू का जे सामील होतात मोठ्या प्रमाणात, हाही एक महत्त्वाचा भाग आहे या मोहरममध्ये. तर या देशामध्ये ज्यावेळेस मुस्लिम आले, बहुसंख्य अशा प्रकारच्या मुस्लिम सत्ता या सुन्नी होत्या आणि सुन्नीची वागण्याची कडक पद्धत, त्यामुळं इस्लामला आपल्याला थोडंसं आपल्यात मिसळणारा एक वर्ग हवा होता किंवा तर ते हे काम त्या कालखंडात असणारे जे साधू पीर फकीर जो होते यांनी केलं. आणि ते सर्व हे शियापंथी होते. शियापंथी आणि इथं असणाऱ्या आपल्या असणाऱ्या समाजामध्ये हिंदूमध्ये ते मिसळले गेले. इथली मूर्तीपूजा असेल, इथं बाकीचे सण समारंभ उत्सव आपल्या पद्धतीनं त्यांनी याला साजरा काही गोष्टी घेतल्या आणि आपल्या पद्धतीनं साजरा करायला सुरुवात केली. आणि त्यामुळंच ज्यावेळेस त्यांनी इथं धीर दिला, उपास तापास असतील किंवा त्यानंतर असणाऱ्या आपल्या लोकांना ताबूत देणं, कंडेदोरं देणं, मंत्र आणि दिलासा देणं, यातून जे काही एक प्रकारचे साधू संत फकीर तयार झाले, त्यांचा पीर झाला. तर हे लोक जवळची वाटायला लागली आणि शियापंथीय लोकच हा मोहरम साजरा करतात, कारण का याच्यामध्ये मूर्तीपूजा, प्रतिकात्मक मूर्तीपूजा केली जाते, म्हणजे ताबूतची पूजा म्हणजे प्रतिकात्मक मूर्तीपूजा आहे. त्यामुळं सुरुवातीच्या कालखंडामध्ये आदिलशाही जो शियापंथी होता किंवा या असणाऱ्या हुसेन साहेबाला मानणाऱ्या वर्गानं, वरिष्ठ वर्गानं ज्यावेळेस इथं असणाऱ्या मुस्लिम सत्ताधीशांनी चालू केली, मग त्याचा वापर किंवा त्याचं जे असणारं अनुकरण त्याच्या सरदाराने केलं. सरदाराने केलं म्हणलं की गाव पातळीवर जहागीरदार असेल, मग पाटील असेल, कुलकर्णी असेल किंवा देशमुख, देशपांडे यांनी करायला सुरुवात केली. तर ही एक प्रकारची अनुकरण केलं आहे की वरिष्ठाला बरं वाटावं म्हणून आपल्या गावामध्ये तशा प्रकारची पद्धत चालू केली आणि तीच पद्धत मग पाटील सामील झाला, देशमुख सामील झाला, देशमुख सामील, देशपांडे सामील झाला, तिथला असणारा वतनदार सरदार सामील झाला, म्हणून गावच्या गाव त्याच्यामध्ये आलं. आणि हा सण जो होता हिंदूंनी खऱ्या अर्थानं आपल्याकडे खेचून घेतलेला आहे.
खास करून आपण सांगली जिल्ह्यामध्ये घेतलो तर आपल्याला मोठ्या प्रमाणात खानापूरपासून ते कडेगावपर्यंत हा जो काही भाग आहे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पीर प्रत्येक गावामध्ये दिसतात. चिंचणी या गावामध्ये तर त्या पीराचं नावच आहे गायकवाड साहेब दर्गा, तर तिथं मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो हा उत्सव. खास करून कडेगावमध्ये तर 150 ते 200 फूट उंचीचे जे आपले ताबूत तिथं बसवले जातात आणि सर्व याचे जे मानकरी आपण बघितलं 1885 साली तिथले देशपांडे यांनी चालू केलेली ही पद्धत आज तिथले असणारे कडेगावचे देशमुख, देशपांडे, सर्व जाती धर्माची लोक किंवा हिंदू लोक तिथं 14 ताबूत बसवले जातात, त्यातले 7 हिंदूचे आहेत आणि 7 मुस्लिमाचे आहेत. तर तो 150 फूट 200 फूट उंचीचा हा जो ताबूत जो असेल ते मिरवणुकीनं त्या ठिकाणी मिरवणूक काढली जाते गावामध्ये आणि गावामध्ये मिरवणूक निघून ज्याच्या अंगामध्ये सवारी येते, म्हणजेच इमाम साहेबाला जी काही इमाम हुसेन साहेबाला जशा प्रकारची तकलीफ झाली, जशा प्रकारचा त्रास झाला, त्यामुळं जे विस्तव रस्त्याला विसरलं, काही ठिकाणी विस्तवाचं त्या ठिकाणी खड्डा केला जातो त्याच्यावरून चालणं, काही ठिकाणी दाबून टोचून घेणं असेल, काही चाकू अंगावर मारणं गेलं असेल, वाघाची प्रतिकृती करणं, म्हणजेच करबला करणे असाही त्याला शब्द वापरला जातो. तशा प्रकारचं प्रतिकात्मक युद्ध खेळलं जातं आणि ही मिरवणूक शेवटी एखाद्या असणाऱ्या पीर तिथला असणारा दर्गा असेल तिथं जाऊन त्याची भेट घडवून पुन्हा त्याचं विसर्जन केलं जातं. मिरवणूक झाल्यानंतर हे जे काय असेल थंड करण्याची जी पद्धत आपण पाहायला लागलो होतो, तर त्याच्यानुसार त्या असणाऱ्या डोल्याला कुठल्या तर नदीमध्ये याच्यामध्ये थंड केलं जातं, नसेल नदी तर त्याच्यावर पाणी टाकलं जातं आणि काही ठिकाणी ते पुरलं जातं, म्हणजे त्याचं दफन करायचं आहे. कशाकरता हे केलं, सुरुवातीला सांगितल्यासारखं की ही जी मिरवणूक असेल, ताबूतची मिरवणूक असेल किंवा ताजियाची किंवा डोले, हे कशाचं प्रतीक आहे, तर इमाम साहेबाच्या, इमाम हुसेन साहेबांनी जे बलिदान दिलं तर त्याचे असणारी कबर, त्यांचा असणारा शवपेटी याची ती मिरवणूक आहे. म्हणजे इमाम साहेबाच्या प्रतिकात्मक शवाची ती मिरवणूक आहे, प्रेताची ती मिरवणूक आहे, त्याच्या कबरीची ती मिरवणूक आहे. त्यामुळं त्याचं दफन केलं जातं आणि हा सण त्या ठिकाणी साजरा केला जातो. तिथं असणाऱ्या पिराला याला जो काही नैवेद्य केला जातो तर तो नैवेद्य सुद्धा नैवेद्य जर आपण बघितला तर तो आहे मलिदा. आता मलिदा हा प्रकार कुठून आला, तर हे करबला हा जो अरबस्तान किंवा वाळवंटी प्रदेश आहे तिथं ड्रायफ्रूट असतात. आता इथं ड्रायफ्रूट तर शक्यच नव्हतं, तर त्याचं प्रतीक म्हणून आपण जे काय असेल चपातीचा तुकडा असेल किंवा चपाती असेल चुरायची आणि त्याच्यामध्ये गूळ मिसळायचा, तर हे ड्रायफ्रूटचं प्रतीक आहे. तर अशा रीतीनं हा जो सण होता तर हा सण खऱ्या अर्थानं मुस्लिमांचा सण आहे, मुस्लिम आपल्या हिंदूंनी इकडं ओढून घेतला. दुसरं सांगायचं म्हणजेच सुन्नी पंथीला हा सण अजिबात मान्य नाही, कारण काय ह्याच्यामध्ये मूर्तीपूजा आहे. आणि म्हणून अलीकडल्या कालखंडामध्ये आपण जर बघितलं शिया आणि सुन्नी किंवा या मोहरमवरनं जे सुन्नीपंथी लोक आहेत याला कडाडून त्यांचा विरोध असतो. मात्र हा सण खऱ्या अर्थानं हिंदूंना आपल्या हातामध्ये घेतला. आणि याचं आश्चर्य म्हणजे यावेळेला जो झेंडा असतो त्याला आपण श्रद्धा किंवा आलम म्हणतो, तर याचं एक आश्चर्याची बाब मला इथं आढळून आली, तर ते आहे सांगरुळ नावाचं करवीरमधलं गाव आहे. तर या गावामध्ये आलम जो होता म्हणजे मशिदीवरला झेंडा काढायचा आणि तो झेंडा काढून पूर्ण गावामध्ये घरोघरी मिरवायचा आणि त्याची लोक पूजा करायची. 29/8/2020च्या तरुण भारतमधली ही बातमी आहे. तर हा असा जो सण होता हा सण या आपल्या हिंदूंनी आपल्याकडे ओढून घेतला आणि खऱ्या अर्थानं याला हिंदू मुस्लिमाचं ऐक्याचं प्रतीक म्हणतो आपण. आता ऐक्याचं प्रतीक कशा अर्थानं आपल्याला माहीत आहे की पुन्हा त्यानंतरच्या असणाऱ्या आपल्या सप्त्यामध्ये किंवा बाकीच्या असणाऱ्या उत्सवामध्ये तिथला असणारा मुस्लिम बांधव किती सामील होतो हा ज्याचा त्याच्या गावचा विषय. मात्र हा मोहरम सण ताजिया काय नेमका आहे किंवा डोले नेमकं काय, पंजा काय आहे, याचा या ठिकाणी आपण सविस्तर मला वाटतं की आढावा घेतलेला असेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.